साताऱ्यामध्ये आज मविआ आणि महायुतीचं शक्तीप्रदर्शन बघायला मिळणार आहे. उदयनराजेंच्या प्रचारासाठी devendra fadnavisांची साताऱ्यामध्ये सभा होतीये, तर शशिकांत शिंदेंसाठी साताऱ्यामध्ये शरद पवारांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. तर साताऱ्यामध्ये मविआ आणि महायुतीचं आज शक्तीप्रदर्शन बघायला मिळणार आहे. एकीकडे devendra fadnavis प्रचार सभा घेत आहेत, तर दुसरीकडे शरद पवारांची प्रचार सभा होणार आहे. साताऱ्यामध्ये उदयनराजेंसाठी फडणवीसांची सभा, तर शशिकांत शिंदेंसाठी साताऱ्यातच शरद पवारांची सुद्धा सभा होती आहे. त्यामुळे फडणवीस आणि पवार आज साताऱ्याच्या आखाड्यामध्ये दिसणार आहेत.
बघायला मिळाला नाही. परंतु अजितदादासारखा माणूस या राज्याला नेतृत्व करतो. दादा, हजारो कोटी रुपयाची कामं मकरंद पाटलांच्या मतदारसंघामध्ये तुमच्यामुळं झालेली आहेत. आणि मग हे करत असताना आज जर राज्याची परिस्थिती बघितली किंवा देशामध्ये जर कुठं बघितलं तर अजितदादांच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. म्हणून करता तुमच्या आमच्या दृष्टीनं उद्याची निवडणूक करत असताना आदरणीय अजितदादांचं नेतृत्व या राज्यामध्ये देशामध्ये भरलं पाहिजे. अनेक लोक वेगवेगळ्या पद्धती.